नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या भरतीच्या वेळापत्रकासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी घेऊन आलो आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, जिल्हा परिषदेचे जे काही वेळापत्रक आहे, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, त्यासोबतच ग्रामसेवक, तर या वेळापत्रकाच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे की वेळापत्रक कधीपर्यंत येऊ शकतं किंवा येत नाही त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एका प्रूफवर जाऊया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता झेडपी सिंधुदुर्गची ऑफिशियल वेबसाईट आहे. आता या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला याच ठिकाणी मित्रांनो अपडेट जी आहे ती त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा या ठिकाणी मित्रांनो एक स्क्रोल करून आपल्याला पाहायला मिळतं. बघा, निवडणूक आचारसंहिता असल्यामुळे दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजी आयोजित सर्व संवर्गमधील पात्र उमेदवार यांची कागदपत्र पडताळणी रद्द करण्यात आलेली आहे. पुढील तारीख अलाहिदा कळविण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर बघा मित्रांनो, सर्व संवर्गांचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर बघा, जे जे काही संवर्ग आहेत झेडपीमधील, ज्या ज्या झेड संवर्गांची त्या ठिकाणी भरती प्रक्रिया सुरू होती तर त्या सर्व संवर्गांच्या संदर्भात या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. बघा, निवडणूक आचारसंहिता असल्यामुळे दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजी आयोजित सर्व संवर्गामधील पात्र उमेदवार यांची कागदपत्र पडताळणी रद्द करण्यात आलेली आहे. तर बघा, जे काही उमेदवार होते पात्र तर त्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे. कशामुळे? आचारसंहिता असल्यामुळे. त्याचमुळे मित्रांनो, आचारसंहिता सुरू असल्यामुळे तुमचे झेडपीचं आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवकचं जे काही वेळापत्रक आहे ते येत नाही आहे. ठीक आहे, तर ही महत्त्वाची अपडेट या ठिकाणी होती. त्यासोबतच एक पत्रसुद्धा तुम्हाला दाखवतो, ते सुद्धा झेडपीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं आहे. ते पत्रसुद्धा अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर ते पत्रसुद्धा आपण पाहूया आणि व्हिडिओ संपूया. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेचे रत्नागिरीचे हे परिपत्रक या ठिकाणी आहे. पाहू शकता बघा, दिनांक आहे अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचं. सर्व संबंधित शिक्षण सेवकांसंदर्भात हे परिपत्रक काढण्यात आलं होतं. विषय होता शिक्षण सेवक नियुक्तीबाबत. तर शिक्षण सेवकांची जी काही नियुक्ती होती तर त्या नियुक्ती संदर्भातचं परिपत्रक या ठिकाणी होतं. तर बघा, या कार्यालयाकडील जे काही पत्र आहे, तिसरा नंबरचा जो काही संदर्भ दिलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी झेडपी निवडणूक आयोगाला परिपत्रक पाठवण्यात आलेलं आहे. कशा संदर्भात? तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा, आयोगाच्या पूर्वमान्यतेशिवाय जी काय आचारसंहिता सुरू असते तर त्या कालावधीमध्ये शासनामध्ये सार्वजनिक उपक्रमांमध्ये कोणत्याही नियुक्त्या किंवा पदोन्नत्या करण्यात येणार नाही असे नमूद आहे. या कार्यालयाकडून उपरोक्त संदर्भ क्रमांक तीनशे पत्रान्वये निवडणूक आयोगाकडे समुपदेशन प्रक्रियेकरता परवानगीची मागणी करण्यात आली आहे. तर बघा, सतरा मार्च रोजी झेडपी रत्नागिरीने त्या ठिकाणी माननीय निवडणूक आयोगाकडे त्या ठिकाणी समुपदेशन प्रक्रियेकरता परवानगी मागितलेली आहे, परंतु सदरची जी काही परवानगी ती अद्याप प्राप्त नाही. सदरची परवानगी या कार्यालयास प्राप्त होताच समुपदेशन प्रक्रियेबाबत आपणास कळवण्यात येईल. तर बघा, एकोणावीस म्हणजेच आज आणि उद्या जे काही समुपदेशन होणार होतं तर ते स्थगित करण्यात आलेलं होतं. या संदर्भाचं परिपत्रक या ठिकाणी कालच आलेलं होतं. तर बघा, अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची माहिती आपल्याला पाहायला मिळते की आचारसंहिता सुरू असल्यामुळे जर त्या ठिकाणी परवानगी मागितली परवानगी जर त्या ठिकाणी मागितली गेली निवडणूक आयोगाकडे आणि जर परवानगी मिळाली तरच तुमचं वेळापत्रक त्या ठिकाणी येऊ शकेल किंवा ह्या ज्या काही नियुक्त्या त्या होऊ शकतील. आणि जर परवानगीच त्या ठिकाणी मिळाली नाही तर जे काही तुमच्या नियुक्त्या असतील, जे काही तुमचं प्रोसेस असेल भरतीच्या संदर्भात नियुक्त्या असेल किंवा मग त्या ठिकाणी बघा सांगितलेले त्यांनी नियुक्त्या असेल किंवा मग पदोन्नती असतील तर त्या करण्यात येणार नाही आहे किंवा करता येणार नाही आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती झेडपीच्या संदर्भात. आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, ग्रामसेवक असेल त्याचंसुद्धा वेळापत्रक आचारसंहिता असल्यामुळे त्या ठिकाणी येत नाही आहे. जर मान्यता त्या ठिकाणी मिळाली, जर पत्र तसं गेलं आणि मान्यता मिळाली तर तुमचे वेळापत्रक येऊ शकतं. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.